नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, इकडे मी पावभाजी बनवत आहे. तर आज पावभाजी कशी बनवली ते सांगते. आपली साधी सिंपलच आहे, एवढं जास्त काही त्याच्यात नवीन मग काही टाकलेलं नाही. आपण जशी बनवतो साधी सिंपल तशीच आहे. उलटं एखादं विसरलं असेल, पण जास्त काही टाकलेलं नाही मी. तर इकडे बटर होतं माझ्याकडे थोडंसं, कारण मुलांना टिफिनला एक दिवस सँडविच बनवून द्यायचं सांगितलं होतं. शाळेतून सांगितलं होतं जॅम सँडविच लावून द्या ब्रेडला, तर मग ते बनवून दिलं होतं. मग बटर उरलेलं होतं, तर मग थोडंसं बटर घातलं. नाही तर बटर काही राहत नाही घरात. मी काही जास्त बटर वगैरे वापरत नाही, आम्ही खात नाही जास्त, पण होतं अवेलेबल म्हणून मग पावभाजीला वापरलं. आणि थोडासा कांदा होता तो परतायला टाकला आणि एका साईडला मी ना कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घेतल्या सगळ्या भाज्यांच्या, म्हणजे गाजर, गोबी, बटाटं, सिमला मिर्च, वाटाणा जेवढं होतं तेवढं टाकलं. बीट पण पाहिजे त्यामध्ये, कसं मग लालसर मस्त छान असा कलर येतो. आणि असं तर काही मुलं ब बीट खात नाही, मग पावभाजीतून तरी असं काही नवीन याच्यातून जातं, पण मग बीट नव्हतं घरामध्ये म्हणून मी काही घातलं नाही त्यामध्ये. आणि सगळ्या भाज्या अशा मॅश करून घेतल्या, असं बारीक करून घेतल्या. माझ्याकडे काही मॅशर नाही ते म म्हणून मी चमच्यानेच केलं ते. आणि हे बघा पावभाजी मसाला, आपला थोडंसं लाल तिखट आणि एक टमाटर. टमाटर काय केलं मी कुकरमध्ये नाही लावलं भाज्यांसोबत, याच्यातच कांद्यामध्ये परतून घेतलं छान. आणि मीठ टाकून थोडंसं असं तेल सुटेपर्यंत त्याला परतू दिलं मी टमाटर. मग त्याने काय झालं, बारीक झालं सगळं टमाटर. आणि जी भा भाजी शिजवून घेतली होती मी ते कढईमध्ये घालून घेतली आणि वरतून थोडीशी अशी क कोथिंबीर टाकली. आणि त्याला पाच म पाच मिनटांनी म्हणजे अशी भाजी शिजलेली होती म्हणून दोनच मिनटं त्याला थोडंसं वाफू दिलं. आणि वरतून हे कसुरी मेथी घातलेली आहे हातावरती चोळून, क्रश करून घातली थोडीशी क्र कसुरी मेथी, त्याने पण थोडीशी चव छान लागते आणि म्हणजे अशी टेस्ट छान येते कसुरी मेथीनी. आणि इकडे लगेच चाललं होतं कारण उशीर पण झाला होता, तर मग मुलांना इथे चाललं होतं. आणि असं काही नवीन जर बनवलं तर त्या दिवशी मुलांची अशी आवड असते की कधी होतं कधी नाही, कधी भेटतं आम्हाला, असं असतं. म्हणजे असं घरातमध्ये काही बनवलं तर बाहेरचं काय नेहमीच खातो आणि बाहेरचं खाऊ खूप कंटाळा येतो, तर मग मी घरीच बनवली होती. तर हे बघा इकडे पावभाजी, पाव पण मी तव्यावरती बटर टाकून थोडेसे गरम करून घेतले आणि पावभाजी दिली आणि थोडंसं दही पण होतं त्याच्यासोबत, मग दही पण घेतलं थोडंसं साखर घालून. आणि छान म्हणजे टेस्ट वगैरे छान झाली पावभाजीची. सगळ्यांनी म्हणजे आम्ही तिघंच असतो, तर मग तिघांनी खाल्ली. ते नाही खात त्याचे पप्पा, कारण ते ड्युटीला असतात. पण त्यांना एरवी पण पावभाजी एरवी असं काही जमत नाही जास्त खायला. म्हणजे असं पावचं मैद्याचं त्याचं मैदा तेलकट असं काही खात नाही ते जास्त. तर मग आम्ही तिघांपुरतीच पावभाजी केली आणि तिघांनीच खाल्ली. मी आणि दो दोन मुलं, तर आम्ही तिघांनी खाल्ली. आणि इकडे आहे संध्याकाळचा टाईम.
पावभाजी खाल्ली. जेवढं काम होतं तेवढं आवरलं आणि मस्त ज म्हणजे थोडंसं एक झोप घेतली, थोडंसं आराम केला आणि त्याच्यानंतर कधीतरी एरवी दुपारी होत नाही, पण मग एखाद्या वेळेस भेटला टाईम तर क आराम भेटतो, नाही तर रोज तर काही भेटत नाही. मग इकडे आली होती मी संध्याकाळच्या चहा पाण्याची त्याची तयारी. तर मग इकडे चहा पाणी झालं होतं आणि हे बघा मिठाची भरणी आहे माझ्याकडे, ही काचेची भरणी आहे, कारण सगळं मीठ ना काचेच्या भरणीत भरलेलं चांगलं असतं. प्लॅ प्लॅस्टिकपेक्षा काच काचेच्या भरणीत पाहिजे मीठ कधी पण. आणि त्याने म्हणजे चांगलं असतं घरामध्ये, निगेटिव्ह एनर्जी वगैरे असं काही आहे ते लावलेलं. म्हणून मग मी काय करत असतं म्हणजे ही मोठी भरणी एक एक पॉकेट बसतं त्याच्यामध्ये एका किलोचं, तर मग तेवढं एका भरणीमध्ये सगळं टाकून देते मीठ. आणि ते मीठ म्हणजे घासून वगैरे ठेवलं होतं. मग मी आम्ही सैंधव मीठ खातो, तर ते भरून ठेवलं. आणि इकडे चालली होती पनीर कापायची तयारी. पनीर आणलं होतं त्यांनी तर तर इकडे पनीर मी कापून घेत आहे, छोटे छोटे तुकडे क करून घेत आहे त्याचे. आणि कसं शिळं झालं, दुसऱ्या एक दोन दिवस राहिलं ना मग पनीर पण थोडंसं वास मारतं, म्हणून म्हटलं ताजं पनीर आहे आणलेलं, तर मग त्याचं काहीतरी बनवूया. अगोदर ठरलं पनीर भाजी बनवायची, नंतर ठरलं ब बघू पनीर भुर्जी, ना नंतर तिसरंच काहीतरी के बनवलं, असं झालं ते. पण मग मी पनी पनीर तर कट करून ठेवलं अगोदर. आणि मग बाकीच्या जेवढं आपलं काम असतं ना, म्हणजे बाकीचं राहिलं होतं, माझी दिवाबत्ती वगैरे थोडीशी देवाऱ्यात, घरात, दरवाजात सगळी, म्हणजे घरातलं असतो चालू, पण मग दरवाजातला त्याच्यातला राहिला होता, तर मग मी दिवाबत्ती वगैरे करून घेतली सगळी. आणि पनीर म्हणजे बघा असे छोटे छोटे तुकडे करून घेतले, कारण भाजी तर काही बनवायची नव्हती, कॅन्सल झाली भाजी बनवणं. तर मग इकडे म्हटलं काय बनवायचं, तर मग पुलाव ठरला आमचा. पुलाव म्हणजे पुलाव सॉरी व्हेज बिर्याणी. त्याचं काही एवढं नॉनव्हेज आम्ही काही खात नाही, म्हणून मला काही एवढं नावं पण येत नाही, मला काही बनवता पण येत नाही व्हेज बिर्याणी वगैरे असं काही त्याला, कारण त्याला ना लेयर्स द्यावं लागते मसाल्याचे. कांदा भाजून घेतले मी, म्हणजे भरपूर कांदा असा चिरला, आठ नऊ कांदे चिरले असे थोडे म मीडियम साईजचे. आणि त्यांना पण बोलवलं. आणि कधी नव्हतं आज पहिल्यांदा किचनमध्ये आले, नाही तर कधीच किचनमध्ये येत नाही, डोकवून बघत नाही, काय नाही. आज कुणीकडनं दिवस उगवला काय मी ते किचनमध्ये यायचा आणि थोडीशी मदत करायची. तर बाकीचं तर सगळंच मी दिलं करून, फक्त ती बिर्या व्हेज बिर्याणी बनवायची होती, तर म्हणून मग मसाला ते बनवत होते. इथे कांदा परतून घेतला, ते कढईमध्ये जो आहे ना तो कांदा आहे तर तो परतून घेतला. आणि पहिल्यांदा कधीतरी किचनमध्ये आले, तर मग चालले होते आमच्या दोघांच्या गप्पा पण चालल्या होत्या. आणि एका साईडने मी ना भात वाफायला टाकला, म्हणजे थोडंसं म्हणजे भात शिजायला, म्हणजे पूर्ण गाळ नाही शिजू द्यायचं, त्याचं पाणी काढून घ्यायचं मीठ घालून.
आणि पाणी काढून घेतल्याच्यानंतर मग साईडला ठेवून दिला. मग छान असं वाफून निघतो तो वा भात, म्हणजे जास्त गाळ नाही शिजू द्यायचा, कारण आपण लेयर्स मारतो तेव्हा पण थोडंसं गरम करून घ्यावं लागतं म्हणून. तर कमी शिज शिजत घालायचा भात. आणि इकडे हे बघा, कांदा परतून घेतला, तो ताटामध्ये काढून घेतला, असा लालसर होऊ दिला थोडासा कांदा. आणि सगळे मसाले एका प्लेटीमध्ये मी ना पाणी टाकून मिक्स केले, ते कढईमध्ये टाकले तेलामध्ये. आता ते ना थोडंसं परतून घेत आहे, कारण त्याचं काही मला एवढा अंदाज माहीत नाही, माझं त्यांनाच माहिती आहे ते बिर्याणी वगैरे कसं बनवायचं. मी आजपर्यंत कधीच बनवली नाही आणि खाल्लेली आहे एक दोन वेळेस, पण म्हणजे बनवलेली नाही आहे. कारण नॉनव्हेज वगैरे तर आम्ही काही घरामध्ये म्हणजे मी काही हात लावत नाही, आम्ही काही बनवत नाही, खात नाही, त्याच्यामुळं मला काही त्यातलं माहीत नाही एवढं. मग म्हणून म्हटलं व्हेज बिर्याणी तुम्हीच बनवा. तर नॉनव्हेज खात नसल्यामुळं मग एखाद्या वेळेस व्हेज बिर्याणी खा बनवायला काय हरकत आहे. मग थोडंसं दही घातलं त्या मसाल्यामध्ये आणि वरतून आता लगेच परी पनीर टाकून दिलं त्यांनी. मग मी पण बघितलं कसं कसं करायचं काय. तर पनीर असं मिक्स केलं आणि हे बघा लेयर्स, एक मा म्हणजे राईसची लेस आपण भात शिजवला होता ना मी, तर त्याची लेयर्स वरतून मसाल्याची लेयर्स परत ते असं केलं.